तर चला, आता संक्रांती आली तर चिक्की आपण कायमच करतो, तर आज आपण ना मखाण्याची चिक्की करूया. खूप छान होतं. 1, 2, 3, 3 कप मखाना, 1 कप गूळ, मोठं चमचा 1 टेबलस्पून तीळ. आता गूळ घातलं ना सुंठ पावडर घालायचं. तुम्हाला सुंठ पावडर आवडत नसेल तर हिरवी वेलदोडे पावडर घाला. थंडीच्या दिवसात ना सुंठ पावडर खावं, त्यामुळे मी आता गुळाबरोबर सुंठ पावडर घालते. तुम्हाला जर काय सुंठ पावडर आवडत नसेल तर हिरवे वेलदोडे पूड घाला. आणि 1 चमचा तूप. गॅस चालू केले. पोह्याच्या चमच्याने 1 चमचा तूप घ्यायचं. तूप वितळलं. तूप वितळल्यानंतर मखाने घाला. प्रमाण लक्षात ठेवा, 3:1 प्रमाण. 3 वाटी मखाने, 1 वाटी गूळ. गोड मखाने करायचं असेल तर तुपात भाजायचं आणि तिखट मखाना करायचं असेल तर तेलात भाजायचं. आता आपण हे गोड करणार आहे, त्यामुळे मी तुपात भाजायला लागले. मखाने भाजूपर्यंत एका प्लेटला थोडंसं तूप लावून घ्या. एकदम जरा तूप लावायचं एका प्लेटला. मखाने छान भाजलं, हे पहा कुरकुरीत झालं. गॅस बंद करा. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. गॅस चालू केले. तीळ 1 मिनिटच भाजून घ्यायचं. तीळ छान भाजले, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. गॅस एकदम बारीक केले आणि गूळ घालून घेतले. एक अर्धा चमचा तूप घालून घ्या. गॅस एकदम बारीकच आहे.
एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आणि गूळ टाकून बघायचं. अजून पाक येणार आहे. असं कडंग व्हायला पाहिजे. अजून थोडा वेळ. विदाऊट केमिकलचं गूळ आहे. घरी ना विदाऊट केमिकलचं गूळ वापरत जावा, हेल्थला चांगलं असतं. एकसारखा हलवत राहा, नाहीतर खाली गूळ करपतं. जाड कढई ठेवा. गॅस बंद केले. असं कडंग आवाज येतं का? असं कडंग आवाज यायला पाहिजे, तुटायला पाहिजे. सुंठ पावडर, तीळ आणि मखाणे. गॅस बंद केले. गॅस बंद करा आणि असं कोटिंग करा. हलवत राहा 2 मिनिट. सगळ्या मखाण्याला गूळ लागू दे. आता थंडीच्या दिवसात मुलांना करून द्या, आवडीनं खातात मुलं, छान लागतं कुरुम कुरुम. गॅस बंद आहे. पाक आल्या आल्या गॅस लगेच बंद करायचं. हं, एकसारखं हलवत राहायचं. हाताला छान व्यायाम होतो. लावलेल्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि असं पसरून घ्यायचं. थोडंसं कोमट करून घ्यायचं. कोमट झाल्यानंतरच असं वेगवेगळं करा, नाहीतर गुळाचं खूप वाईट चटका बसतं. कोमट झाल्यानंतर असं मखाने वेगवेगळे करा. कोमट झालं हं, कोमट झाल्यावर असं वेगवेगळं करून घ्या. गार झाल्यावर ना चिटकून बसतात, त्यामुळे कोमट असतानाच असं वेगवेगळं करा.
खूप टेस्टी आणि मस्त लागतं. करून पहा. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया. पहिल्यांदा करताय तेव्हा छोट्या 3 वाटीनी घ्या. एकदा केल्यानंतर मग मोठ्या प्रमाणात करा. पहिल्यांदा करताना छोट्या वाटीनेच माप घ्या. कुरकुरीत मस्त झालं आहे. काचेच्या बरणीत गार झाल्यानंतर काचेच्या बरणीत पॅक करून ठेवा. भरपूर महिने टिकतं.